बाप नावाची जेव्हा चादर आयुष्यातून निघून जाते ना, तेव्हा प्रत्येक सकाळ नाही का जबाबदारीची जाणीव करून देते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव परशुराम दत्तात्रय खेडेकर. मी राहणार उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मित्रांनो, माझं व्यवसाय आहे ए टू झेड कलेक्शन नावाने उरुळी कांचनमध्ये. तर ह्या व्यवसायाची सुरुवात करता की नाही भरपूर अडथळे आले, भरपूर अडचणी आल्या. आज मी ते माझा पूर्ण लाईफस्टाईल मी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर मित्रांनो, लहानपणीचा एक किस्सा आहे. दोन हजार दोन साली माझे वडील एक्सपायर झाले. तर वडील एक्सपायर झाल्यानंतर मम्मी आणि मी आणि तीन बहिणी, तर आमचा एक छोटासा प परिवार आणि दहा बाय दहाच्या रूममध्ये आम्ही राहत होतो. तर मम्मीचं पहिल्यापासनं नाही का शेती शेतीकडच्या असल्यामुळं काहीच काम म्हणजे बाहेरचं शिक्षण नसल्यामुळं काहीच जमत नव्हतं. आणि वडिलांचा पहिला चहाचा business होता. तर वडिलांच्या चहाच्या business बरोबरच मम्मीने चहाचा business चालू केला. आणि चहाचा business चालू करत असताना भरपूर अडचणी आल्या. मग त्यांच्यात आम्हाला त्यांनी शिकवलं आणि माझं शिक्षण परिस्थिती नसता की नाही शिकवायचं कसं हा लय मोठा प्रश्न तिच्यापुढं उभा होता. मग तिने ह्याच्या त्याच्या मदतीने मला पुण्यातल्या शिवाजीनगरच्या रिमांड होममध्ये चौथीला शाळेत हॉस्टेलमध्ये टाकलं. मग तिथं चौथी पास झाल्यानंतर मला परत माझी बदली नगरमध्ये, अहमदनगरमध्ये रामकरण सारडा विद्यार्थी वसतिगृहामध्ये झाली. तिथं पाचवीला गेला असता की नाही हॉस्टेलमध्ये शिकण्याची इच्छा लहानपणी कुणाचीच नसती, पण परिस्थिती पुढं काहीच नाही. परिस्थितीमुळं मला त्या हॉस्टेलमध्ये शिकावं लागलं. पाचवी सहावी ते दहावीपर्यंत मी रामकरण सारडा विद्यार्थी वसतिगृहामध्ये हॉस्टेलला होतो. आणि तिथून मी शाळेत सीताराम सारडा विद्यालयामध्ये सर्जेपुरामध्ये ते शाळा आहे बागडपट्टी, तर तिथं शाळेला होतो. तर शाळा शिकत असताना की भरपूर अडचणी आल्या, म्हणजे नाही का खाण्यापिण्याचे प्रॉब्लेम्स म्हणा, हॉस्टेलसारखी लाईफ नशिबात कुणाच्याच वाटेला येऊ नये अशी लाईफ असते. कारण पाणी एका साईडला, जेवण एका साईडला आणि त्याचा जो मसाला असतो ते एका साईडला. अशा परिस्थितीत आम्ही शिक्षण दहावीपर्यंत पूर्ण केलं. त्याच्यानंतर दहावी शिकत असता की नाही, दहावीपर्यंत शिक शिक्षण घेत असता की नाही, तर मधले जे उन्हाळ्याचे सुट्टी ते मम्मीकडे यायचो. तर मम्मीकडे येता येता नगरवरनं दौंडला ट्रेन यायचं. त्या टायमाला वीस रुपये तिकीट होतं आणि दौंडमधनं परत उरुळी कांचनला यावं लागायचं. अशा दोन ट्रेन चेंज करावं लागायच्या. मग उरुळी कांचनमध्ये सुट्टीला आल्यानंतर फिरायची तर खूप इच्छा होती, पण परिस्थिती अशी होती की फिरण्यापेक्षा कष्टाशिवाय ऑप्शनच नव्हता लाईफमध्ये. मग सहावीपासनं वडापावच्या गाडीवर सुरुवात केली. कमीत कमी साडेपाच वाजता दुपारी वडापावच्या गाडीवर कामाला जायचो.
साडेपाच ते रात्री दहापर्यंत तासाला तीस रुपये, इथून माझ्या कामाची सुरुवात झाली. आणि तीस रुपये असेच कमवत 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 दहावीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आमच्या चुलतीबरोबर मी नर्सरीत कामाला गेलो. तर मग नर्सरीत कामाला गेल्यानंतर तिथं दिवसभर काम करून पुन्हा एकदा त्या मालकाकडं संध्याकाळी वडापावच्या गाडीवर कामाला जायचो. नर्सरीत काम करत असताना नाही का पगाराची गोष्ट बोलायचं झालं तर एकशे दहा रुपये रोज होता. एकशे दहा रुपये म्हणजे त्या टायमाला तीन हजार साडेतीन हजार रुपये महिन्याला पगार होता. मग ह्याच्यात शिक्षणाचा तर खर्च पूर्ण होतच नव्हता. मग ज्या मालकाकडं मी सहावी सातवी आठवी नववीपर्यंत नाही का उन्हाळ्याच्या सुट्टीत पाच साडेपाच नंतर कामाला जायचो, त्या मालकाकडं पुन्हा विचारणा केली की मला तुम्ही कामाला घेताल का? तर मालकाने मला नाही बोललाच नाही, कारण माझं काम आणि माझं स्किल बघून त्याने मला कधीच नाही म्हणला नाही. आणि त्याच्याकडे गेल्यानंतर मला तासाला तीस रुपये भेटायचे. म्हणजे विचार करा, साडेतीन ते हे तीस ते शंभर एकशे दहा रुपये मी महिन्याला सहा हजार रुपये कमवत होतो. त्याच्यात तीन बहिणींचे लग्न मम्मीनी तिच्या परिस्थितीनुसार केले होते. एवढं सगळं कर्ज डोक्यावर असतं की वडील सोडून गेल्यानंतर ते कर्ज फेडणे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नाही का शिक्षणाकडं ॲक्च्युली शिक्षणमध्ये जास्त डोकंच चालत नव्हतं, कारण परिस्थिती सर्व काही शिकवत होती. कारण आत्ता परिस्थिती अशी आहे की नाही का त्या टायमाला परिस्थितीचा विचार केला गेला ना तर खूप भयान म्हणजे भयान होती. मग तिथून पुढं अकरावीला ॲडमिशन घेतलं उरुळी कांचनमध्ये महात्मा गांधी कॉलेजला. तर कॉलेज करून दिवसभर असंच बोंबलत हिंडण्यापेक्षा म्हणलं पुन्हा एकदा काहीतरी नव्याने काहीतरी कामधंदा बघू. म्हणून उरुळी कांचनमध्ये एक फेमस दुकान आहे धरमपाल किराणा स्टोअर म्हणून, धरमपाल अरतमाल माखेच्या किराणा स्टोअर आहे, खूप मोठं दुकान आहे. आणि त्यांच्याकडं बाजार मैदानात गेलो विचारायला की मला काम भेटेल का, तर ते बोलले तुला काम भेटेल. पण मी त्यांना विचारणं केलं की सर मला पगार किती भेटेल, तर ते म्हणले तुला महिन्याला दोन हजार रुपये पगार भेटेल. तर ठीक आहे म्हणलं मी कॉलेज करून येईल चालेल का, तर ते म्हणले ठीक आहे कॉलेज करून या. तर दोन हजारापासून तिथनं सुरुवात केली पगार कामाला. तर अकरावीनंतर अकरावीला मी नापास झालो. अकरावीमध्ये नापास झाल्यानंतर आता करायचं काय पुढं हा लय मोठा प्रश्न होता. कारण अकरावी नापास झाले आणि शिक्षण तर काही नाही, अभ्यास लिहिता वाचता येत नाही, ॲक्च्युली इंग्लिश लिहिता वाचता येत नाही, ह्या सगळ्या अडचणी समोर होत्या. काही जणांनी सजेशन केलं की तू I T I कर, जेणेकरून तुला कंपनीत बाबा चांगला जॉब भेटेल. तर बोरी आंधीमध्ये I T आयला मशिनिस्ट ग्रॅ ग्रँडर म्हणून एक ट्रेड आहे, त्या ट्रेडला ॲडमिशन केलं. ॲडमिशन केल्यानंतर दोन वर्ष मग शेटला म्हणलं मी कॉलेज I T आयला ॲडमिशन घेतले, तर शेट म्हणले तू पार्ट टाईम काम कर. तर मग पार्ट टाईम काम करता करता I T I पूर्ण केला. I T I पूर्ण झाल्यानंतर तिथं फर्स्ट क्लासने पास झालो.
I T आयमध्ये फर्स्ट क्लासने पास झाल्यानंतर मला सईसपूरमधले ॲटोफिल म्हणून कंपनी, परफेक्ट पहिलं जुनं नाव होतं परफेक्ट, आता ॲटोफिल आहे. तर त्या कंपनीचं इंट हे आलं इंटरव्ह्यूसाठी. तर तिथं ॲप्रेंटशिप करायची होती. तर तिथं महिन्याला चार हजार रुपये पगार होता ॲप्रेंटशिपला. आता ॲक्च्युली पगार वाढलेला आहे. तर त्या टायमाला चार हजार रुपये पगार आणि इथं दोन हजार, असं दोन ते सहा हजार रुपयात मी दिवसभर काम करायचो. आणि त्यांना एक विनंती केली होती की मला नाही का कंपनीत मी कामाला जाता की नाही मला फक्त एक सी सेकंड शिफ्ट द्या, जेणेकरून मला दुकानात काम करता येईल. तर तिथं सहा वर्ष मी त्या किराणा दुकानात काम केलं. पण तिथं काम करत असताना मला एक गोष्ट चांगली शिकायला भेटली की जे नि निर्वासी आणि मारवाडी लोकं जे business करतात ना, ते business करायची स्ट्रॅटजी आहे ती खूप आवडली आणि मी खूप इम्प्रेस झालो. तर तिथून मला नाही का business चे धडे शिकायला भेटले. पैसे कसे वाचवायचे, पैसे कसे खर्च करायचे, कस्टमर संग कसं बोलायचं, गिऱ्हाईक दुकानानंतर आल्यानंतर त्यांची अपेक्षा काय, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करायला मला तिथं शिकायला भेटलं. तर तिथं माझे पहिले गुरु झाले दिलीप माखेजा म्हणून. त्यांनी मला पैशाला पैसा कसा लावायचा, पैसा कसा खर्च करायचा आणि कस्टमर संग बोलता की नाही कसं बोलायचं. तर कस्टमर संग बोलता की नाही त्यांनी मला नेहमी एकच गोष्ट सांगितली की तुम्ही डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असेल ना तर तुम्ही कुठलाही business म्हणजे कुठलाही business तुम्ही सहज करू शकता. आणि आपला समाज, मराठी समाज जो आहे तो business मध्ये खूप मागं होता. आत्ता आपला समाज business मध्ये भरपूर पुढं अपडेट झालेला आहे. तर अशीच सुरुवात झाल्यानंतर दोन हजार सोळामध्ये म्हणजे लहानपणीचा जो माझा मित्र आहे दानिश सय्यद म्हणून, तर आम्ही दोघांनी ठरवलं की एक किरा कपड्याचं दुकान चालू करायचं. मग कपड्याचं दुकान चालू करता की नाही अडचणी भरपूर आल्या. तर घरचे म्हणायला लागले की एवढे मोठे मोठे दुकान आहे उरुळी कांचनमध्ये, तुम्ही कधी सक्सेस होणार, तुम्ही कधी चा यशस्वी होणार. तर आम्ही घरच्यांच्या विरोधात जाऊन दुकान टाकलं. दोन हजार सोळाला दहा बाय दहाच्या सेकंड फ्लोअरला एक छोटासा one B one R K room होता. त्या रूममध्ये आम्ही दोन हजार सोळा एक जानेवारी दोन हजार सोळाला आम्ही कपड्याच्या दुकानाची सुरुवात केली. आणि कपड्याच्या दुकानाची सुरुवात करता की नाही पण एवढे अडथळे आले. आम्ही ज्या टायमाला मार्केटमध्ये गेलो ना तर आम्हाला मार्केटमध्ये उभं करत नव्हतं, कारण आमच्याकडे पैशाची कमतरता खूप होती. कारण त्या टायमाला वीस हजार तीस हजार रुपयामध्ये माल कोणच नव्हतं देत. तर आम्ही आमची जिद्द आणि आमच्या दोघांचे प्रयत्न सोडले नाही, आम्ही कंटिन्यू कष्ट करत होतो, कंटिन्यू. मग त्याच्यानंतर आम्ही दोन हजार सोळाला यशस्वीरित्या म्हणजे दिवाळीचा जो सीझन होता ते एकदम सक्सेसफुलमध्ये business केला. आणि त्याचं रूपांतर एक जानेवारी दोन हजार सतराला एक दोन बारा बाय दोनशे स्क्वेअर म्हणजे तीनशे स्क्वेअर फूटच्या दुकानात भव्य असं दु ओपनिंग एक जानेवारी दोन हजार सतराला झालं.
तर दोन हजार सतराला ज्या टायमाला आम्ही दुकान चालू केलं त्याला नाही का भरपूर प्रॉब्लेम आले, भरपूर म्हणजे अडचणी. कस्टमरचा डेटा आमच्याकडं वळत नव्हता. मग आम्ही व्हॉट्सअपला ॲडव्हर्टाईज चालू केली, फेसबुकला ॲडव्हर्टाईज चालू केली. आम्ही कस्टमरला पटवून दिलं की ह्याची क्वालिटी काय असते, ह्याचं फॅब्रिक काय असतं, ह्याचं प्रत्येक गोष्ट आम्ही कस्टमरला कन्व्हिन्स करत होतो. मग आणि आमचे बोलण्याचं स्किल, आमची मेहनत बघून कस्टमर पण आमच्याकडे अट्रॅक्ट झालं. कारण त्या टायमाला मार्केटमध्ये नाही का फक्त आणि फक्त सिंधी लोकां, मारवाडी लोकांचाच बोलबाला होता. त्यांच्या बोलबाल्यात आम्ही नाही का आमचा business एकदम यशस्वीरित्या पार पाडला. दोन हजार सतरा पण आम्हाला सक्सेसफुल गेलं, अडथळे बिलकुल आले नाही. आणि त्याच्यात आम्हाला सपोर्ट सिस्टीम म्हणजे आमची मम्मी आणि त्याची मम्मी, कारण मम्मीचा ह्याच्यात लय मोठा रोल आहे. त्या टायमाला परिस्थिती नसता की नाही पण वीस हजार रुपये स्वतःकडचे मला business साठी लावायला दिले. म्हणजे आत्ताच्या कंडिशनचे ते पैसे झाले दोन ते तीन लाख रुपये. म्हणजे त्या टायमाला वीस हजार रुपये म्हणजे दोन, त्या टायमाला दोन रुपयाला चहा होता. चहाच्या धंद्यावर दिवसभर काबड कष्ट करून दोनशे दीडशे रुपये भेटायचे. ते थोडे थोडे पैसे साचून घरचं सगळं सांभाळून त्या टायमाला मला त्यांनी वीस हजार रुपये दिले ते. मग दोन हजार सतरा आमच्या यशस्वीरित्या पूर्ण गेल्यानंतर भरपूर असं नाही का business मध्ये ओढ लागली. कारण ओढ म्हणजे अशी लागली की कंटिन्यू कस्टमरबरोबर बॉन्डिंग झालं, सगळ्या गोष्टी झालं. मग मित्रांनी मी ठरवलं की आता अजून एक शॉप चालू केलं पाहिजे. तर दोन हजार अठरामध्ये लोणी काळभोरला आम्ही दुसरं एक शॉप चालू केलं. मग त्या लोणी काळभोरच्या शॉपवर आणि मी उरुळी कांचनच्या शॉपवर कंटिन्यू business चालू केले. आणि मित्रांनो, ह्या business करत असता की नाही अडथळे भरपूर आले, कारण मार्केटमध्ये प्रत्येकजण दुकान टाकायला लागलं कपड्याचं, प्रत्येकजण कॉम्पिटिशन तयार झालं. ह्या कॉम्पिटिशनमध्ये प्रत्येकाला सामोरं जात होतो आणि प्रत्येकाला तोंड द्यावं लागत होतं. मग ह्या ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये नाही का एक गोष्ट विसरून जायचं की आपण नाही का कुठंतरी कमी नाही ना पडत आहे, आपण कुठंतरी कमी नाही ना पडत आहे. आज दोन हजार चोवीसपर्यंत एवढे अडथळे आले जीवनात, एवढे परेशान, म्हणजे सगळ्या गोष्टीला सामोरं जाऊन आज नाही का यशस्वीरित्या बिझनेसमॅन ए टू झेड कलेक्शनचा पूर्ण महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर आमचा नावलेख झाले. फक्त आणि फक्त एक की चांगली क्वालिटी आणि कस्टमर बरोबर असणारं जे बॉन्डिंग आहे ते मॅटर करतं. आणि ह्या ह्या जीवनामध्ये नाही का भरपूर अडचणी आल्या. म्हणजे शेजारचे काही लोक असे बोलले होते की तू उभ्या आयुष्यात नाही का काही करू शकत नाही, तुझं नाही का आ काहीच होऊ शकत नाही. पण त्यांना सगळ्यांना एकच गोष्ट सांगायची होती की माणसाच्या मनात नाही का जिद्द आणि आत्मविश्वास असेल ना तर माणूस कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता यशस्वी होतो. आणि आज तीच गोष्ट माझ्या बाबतीत झाली. कारण वडील दोन हजार दोनला एक्सपायर झाल्यानंतर बहिणींचे लग्न करून मम्मीनी जसं मला सांभाळलं आहे ना, ही नाही का खरंच लय मोठी गोष्ट होती आणि लय मोठं चॅलेंज होतं. आज उरुळी कांचनमध्ये नाही का पप्पू खेडेकर नावानी असं कोणच नाही की त्याला ओळखत नाही. कारण हे फक्त शक्य झालं ह्या मम्मीच्या आशीर्वादामुळे आणि देवाची कृपा कारण देव जोपर्यंत पाठीमागं आहे ह्या गोष्टीमुळं नाही का सगळ्या गोष्टीला सक्सेस करायला पण तेवढाच कारणीभूत असतो. तर मित्रांनो, business करत असताना मी business मधलं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो की तुम्ही म्हणताल की business लय सोपी गोष्ट आहे, पण तसं नाही आहे. business करणं पण खूप अवघड आहे. ते फक्त काही जणांनाच जमतं आणि जमवायचं असेल तर काही गोष्टी नाही का त्याच्यात शंभर टक्के नाही दोन लाख टक्के त्या गोष्टींचा विचार करावा लागतो. तुम्ही म्हणत असाल दहा लाख रुपये घरच्यांकडून घ्यायचं आणि business टाकायचो, तर आत्ताची जी पिढी आहे ते business करता की नाही काय करते, घरच्यांकडून पाच लाख रुपये घेते, business टाकते, धूमधडाक्यात ओपनिंग करते, सेलिब्रेशन करते. महिनाभर त्यांच्याकडे business भरपूर होतो, कारण महिनाभरात जे कस्टमर येतं ना त्यांच्याकडं ते त्यांचे सगळे जवळचे मित्र असतात. त्यामुळं त्यांना काय वाटतं business खूप भारी चाललाय. मग दुसरा महिना, तिसरा महिना, असे सहा महिने नाही का त्यांचा एकदम भारी business चालतो. मग त्यांना कळत नाही की डेट स्टॉक किती आहे, काय किती आहे. तर त्याच्यानंतर मग ते एक गोष्ट पहिले आवर्जून घेतात. business मध्ये पैसे दिसायला लागल्यानंतर त्यांनी त्यां एक गोष्ट ते आवर्जून करतात, ते म्हणजे फोर व्हीलर गाडी. फोर व्हीलर गाडी घेतल्यानंतर ते मस्तपैकी रुबाबात फिरतात. मग त्याच्यानंतर सोन्याचे चैन झालं, आयफोन झाले, ह्या सगळ्या गोष्टी फॉलोअप घेतात. पण मित्रांनो, business करत असता की नाही का तुम्ही कमीत कमी सहा वर्ष तरी business मधले पैसे नाही का बाहेर लावू नका. कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःचं भांडवल तयार करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला business कसा करायचा हेच समजणार नाही. त्याच्या पोरांना फक्त एकच सांगेल की तुम्ही business करत असताना ना तुमचं नाही का पूर्ण कॉन्सन्ट्रेशन business वरच राहू द्या. कारण काही जण काय करतात माहिती का, एक तास दोन तास दुकानात थांबतात, तीन चार तासानंतर परत गायब होतात आणि परत संध्याकाळीच पैसे घ्यायला येतात. ह्याच्यामुळं काय होतं, जो आपल्याकडं कामाला असतो ना मुलगा, ते पण म्हणतो मालकाचंच लक्ष नाही तर आपण कसलं लक्ष ठेवायचं. ह्या गोष्टीचा पण तुम्ही विचार करा. आणि पैसा पैसालाच मोठा करतो आणि पैशाला पैसा लावला तरच पैसा मार्केटमध्ये तयार होतो. परिस्थितीने मला एक गोष्ट शिकवली की स्वतःवर आत्मविश्वास असेल ना तर तू जगातल्या कुठल्याही कुठल्याही गोष्टीवर तू स्वतःचं पाऊल ठेवू शकतो आणि ते यशस्वीरित्या पार पण करू शकतो. कारण परिस्थिती ही अशी गोष्ट आहे ना की नाही का प्रत्येकाला त्याची जाणीव करून देत असते. तसंच माझ्या आयुष्यात सुद्धा घडलं की ज्या टायमाला business करताना पैसे नव्हते तर नाही का पैसे कसे तयार करायचे मार्केटमध्ये, काय केलं, आणि त्या टायमाला उधारी बिधारी धंदा कोण देत नव्हतं. कारण आपल्या लोकांना जे निर्वासी मारवाडी लोक आहेत ते मार्केटमध्ये उभं नव्हते करत, कारण कॅश अँड कॅरी त्या टायमाचा business असायचा. पण तरी आम्ही वीस हजार तीस हजाराचा माल भरून त्याच मालाचा सेल करून परत त्याच मालात पैसे लावून डबल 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 असं कॅल्क्युलेशन आखून. आणि पहिली गोष्ट म्हणजे business करता की नाही का मित्रांनो, पैशाला पैसे लावले तरच तुमचे पैसे मार्केटमध्ये वाढणार आहे. नाही तर तुम्ही लाख रुपये काउंटर झालाय आणि पन्नास हजार खर्च करताय आणि पन्नास हजार तुम्ही खिशात ठेवताय, तर असं कधीच नका करू. कारण मी तुम्हाला आजपर्यंत एकच गोष्ट सांगेल की तुम्ही जेवढे पैशाला पैसे लावताल ना ते पैसे तुम्हाला शंभर टक्के नाही दोन लाख टक्के डबल भेटेल.
आणि तुम्हाला एक किस्सा सांगतो मी, ज्या टायमाला मी किराणा दुकानात काम करत होतो ना, त्या टायमाला नाही का मालकाने मला फक्त एक गोष्ट शिकवली होती की तू जगात नाही का कुठंही जा, कुठलाही business कर, फक्त तो business प्रामाणिकपणे कर, जेणेकरून नाही का तुझ्याकडं नाही का कोणी वाईट नजरेने नाही बघितलं पाहिजे. तोच फॉलोअप मी आज माझ्या आठ वर्षाच्या business च्या करिअरमध्ये घेतला. मित्रांनो, मी आयुष्यात प्रत्येकाजणाबरोबर प्रामाणिक राहिलो. प्रत्येक जणांनी नाही का ज्याला माझा फायदा आहे, ज्यांनी माझा फायदा घेतला त्यांनी फायदा घेतला, ज्याला मला यूज करायचं त्यांनी यूज केलं. पण माझं जे आयुष्य आणि माझी जी लाईफस्टाईल आहे ना, हे एक उघड्या पुस्तकागत आहे, कुणी येऊन वाचून जातं, पण त्याच्यात कधीच तुम्हाला खोट नाही भेटणार. कारण ज्याच्या मनात पाप असतं ना तर तो कधीच यशस्वी होत नाही. कारण माझ्या मनात पाप नव्हतं, म्हणून आज मी नाही का चांगल्या नाही शंभर टक्के पटीने यशस्वी झालेलो आहे. आणि हे फक्त आणि फक्त हे देवाची कृपा म्हणा किंवा आपले प्रामाणिक कष्ट म्हणा किंवा आपल्याबद्दल लोकांच्या भावना म्हणा. कारण आपण आजपर्यंत एवढं प्रामाणिकपणे काम केलं ना तर मार्केटमध्ये नाही का कुणी पण कुठल्याही व्यक्तीला विचारलं ना की हा व्यक्ती कसा आहे, तर तो प्रामाणिकपणेच सांगणार की हा पोरगा नाही का वडापावच्या गाडीवर काम करायचा, हा पोरगा नाही का किराणा दुकानात काम करायचा. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो मित्रांनो, ज्या टायमाला किराणा दुकानात काम करत असताना ना कामाची कधी लाज नाही पकडली. कारण का तर परिस्थितीने एक गोष्ट शिकवली, आयुष्यात तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल ना तर लाजायला कधीच शिकू नका. कारण पोट हे नाही का, पोटाला जेवढं खायला लागतं ना तेवढं तर काम शंभर टक्के केलंच पाहिजे. तर मग सकाळी सहाला उठल्यानंतर दिनक्रम चालू व्हायचा ना की सहाला साडेसात आठला हातगाडीवर जायचं चहाच्या, आमच्या मम्मीला मदत करायची, चहाचे गल्लाच धुवायचे, म्हणजे लय वेगळं वाटायचं. कारण कॉलेजची लाईफ होती, सगळे मित्र चांगल्या घरातले, मी नाही का त्या टायमाला पॅरागॉन वापरायचो नाही का, सिम्पल एकदम लाईफस्टाईल सिम्पल होती, कारण परिस्थितीच नव्हती. कारण चांगला बूट घ्यायला किंवा I sorry phone घ्यायला का कारण त्या टायमाला दहा रुपये खिशात असले तरी लय मोठी गोष्ट होती. मग सकाळी मम्मीला मदत करायचं, मग मम्मीला मदत केल्यानंतर कॉलेज करून परत किराणा दुकानात काम करायचं. पण मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आज मी त्या टायमाला चहाचे गल्लाच धुवत होतो ना, त्याची पुण्याई म्हणा किंवा त्या देवाची कृपा म्हणा, आज मला नाही का एवढं यशस्वी बिझनेसमॅन केलंय. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो मी की जिंकण्याची सुरुवात तिथून करायची जिथं सगळ्यात जास्त नाही का हरण्याची भीती असते. आणि ते सुद्धा ते पण मी माझ्या आयुष्यात तसंच केलं, जिथं हरायची सगळ्यात जास्त भीती होती ना मी तिथंच के जिंकून दाखवलं. आणि माझं नाही का पूर्ण आज जे मार्केटमध्ये यशस्वी बिझनेसमॅन काय असतं ही ओळख नाही का फक्त आणि फक्त आपल्या कर्मांमुळेच झालेली. आणि आज जे मी इथं आलोय आणि मला बोलण्याची संधी दिली, मला जे व्यासपीठ तयार करून दिलं ते RealTokच्या सर्व टीमचे मी मनापूर्वक आभार मानतो की तुम्ही मला बोलण्याची संधी दिली. धन्यवाद.